नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanai Academyच्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सगळ्यांचं मनस्वी स्वागत करतो. कंबाईन 2024च्या पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने आज आपण इतिहासाचे काही PYQs बघणार आहोत. आता PYQsचं महत्त्व काय आहे किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं नेमकं महत्त्व काय असतं, तर PYQsमुळं किंवा पाठीमागच्या पेपरमध्ये आलेल्या प्रश्नांमुळं संबंधित टॉपिक हा किती महत्त्वाचा आहे, याच्यावर नेमक्या कशा पद्धतीचे क्वेश्चन्स येऊ शकतात आणि ते क्वेश्चन्स नेमके कशा स्वरूपाचे आहेत, फॅक्च्युअल आहेत का कन्सेप्च्युअल आहेत, हे आपल्याला कशामुळे समजतं, तर PYQsमुळे समजतं आणि त्याच्यासोबतच त्या प्रश्नाची डेप्थ कळत असते आपल्याला आणि म्हणून आपल्याला PYQs अत्यंत महत्त्वाचे असतात एखाद्या परीक्षेच्या दृष्टीने. तर चला आज आपण बघूयात इतिहासाचे काही PYQs. तर पहिला क्वेश्चन आहे कंबाईन प्री 2022चा प्रश्न आहे. काय होता तो? 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली? काय आहे? 1935चा कायदा आहे आणि त्याच्यात काय आहे? कोणती संस्था. आता खाली आपल्याला या चार संस्था दिलेल्या आहेत. फेडरल कोर्ट दिलेला आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दिलेले आहे, फेडरल रेल्वे दिलेले आहे आणि हाय कमिशन दिलेलं आहे. अशा चार संस्था किंवा चार टर्म्स आपल्याला दिलेल्या आहेत ज्या की 1935च्या कायद्याने <clears throat> स्थापन करण्यासाठी शिफारस केलेल्या आहेत का नाही अशा पद्धतीचा प्रश्न दिलेला आहे. तर आता असा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस आपल्याला बॅक माइंडला आपण याच्या संबंधित काही कंटेंट एखाद्या पुस्तकात वाचला आहे का किंवा आपल्या तो लक्षात आहे का हे ज्यावेळेस आपण विचार करत असतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रश्नामध्ये एलिमिनेशन मेथड उपयोगाला येते आणि त्याच्यासोबतच आपला अभ्यासही उपयोगाला येत असतो. तर पहिल्यांदा आपण आता हे पर्याय बघू, A B C D यांच्यामध्ये बघा कॉमनली आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 1935चा कायदा, याच्यामध्ये federal court, reserve bank, federal railway आणि हाय कमिशन. तर याच्यामध्ये हाय कमिशन हे जे आहे ना हे कोणत्या कायद्याने, जनरली आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं की हाय कमिशनर म्हणजे उच्चायुक्त. उच्चायुक्त कोणत्या कायद्याने आला आहे तर 1919च्या कायद्याने. आणि त्याच्यामुळे काय होतं की हे जे डी आहे हे डी काय होतं, आपोआप काय होतं याच्यामधून एलिमिनेट होतं आणि त्याच्यामुळे आता आपण असा पर्याय निवडायचा आहे की ज्याच्यामध्ये काय नसेल, डी नसेल. तर आता इथं बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये ए सी डी डी दिलेला आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 असू शकेल का? तर नाही. का? तर या ठिकाणी डी असल्यामुळं पर्याय क्रमांक 1 नसेल. पर्याय क्रमांक 2 मध्ये आपण बघूयात ए बी सी, याच्यामध्ये डी नाही म्हणून पॉसिबिलिटी आहे की 2 हे या प्रश्नाचं उत्तर असण्याची शक्यता आहे. तिसरा पर्याय काय आहे? ए बी डी, या ठिकाणी डी आहे म्हणून हा पण पर्याय एलिमिनेट होतो आणि 4 मध्ये पण डी आहे त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 पण एलिमिनेट होतो आणि या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. आता <clears throat> तुम्हाला यावरून समजलं असेल की 1935चा जो कायदा आहे या कायद्यामध्ये अभ्यासत असताना याच्यातल्या ज्या काही महत्वाच्या संस्था असतात किंवा 1935च्या कायद्याने नेमक्या कोणत्या संस्थांची तरतूद केली होती हे आपल्याला काही अंशी माहिती असणं आवश्यक आहे. 1935चा कायदा असेल, 1919चा कायदा असेल किंवा 1909चा कायदा असेल, याच्या काही मोजक्या टर्म्स आपल्याला किमान माहिती असणं आवश्यक आहे, ज्याच्या आधारे आपण असे प्रश्न सोडवू शकतो. तर चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे 1935च्या, पुन्हा एकदा 1935च्या कायद्याच्या संदर्भात प्रश्न आहे आणि तो 2019च्या संयुक्त गट क च्या पूर्वपरीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर आपण प्रश्न बघूयात, 1935च्या कायद्याविषयी कोणती विधाने बरोबर आहेत? काय विचारलेलं आहे? बरोबर विधाने विचारलेले आहेत. तर आपण अविधानाकडे येऊया. अँग्लो इंडियन, भारतीय ख्रिश्चन, शीख हे मतदारसंघ तयार केले. लक्षात घ्या काय इथे विचारलेलं आहे विधानेमध्ये की अँग्लो इंडियन्स जे आहेत, भारतीय ख्रिश्चन आहेत आणि शीख यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार केले. हे विधान बरोबर आहे का? तर हो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1935च्या कायद्याने अँग्लो इंडियन्स असतील, भारतीय ख्रिश्चन असतील आणि शीख असतील यांनाही काय करण्यात आलेले, यांच्यासाठी मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहेत आणि म्हणून विधान अयोग्य आहे. विधान ब कडे जाऊया आपण. काय? संघ न्यायालयाची स्थापना, हे पण बरोबर आहे. क काय आहे? भारतीय उच्चायुक्त पदाची निर्मिती. आता पुन्हा एकदा मी काय म्हणलं होतं की 1935चा असेल, 1919चा असेल किंवा 1909चा कायदा असेल, या कायद्यातल्या काही किमान स्पेसिफिक गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ज्याच्या आधारे आपण कोणत्याही पद्धतीचा कायद्यावर आलेला प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. तर या प्रश्नामध्ये पण बघा की काय विधान क काय दिलेलं आहे, भारतीय उच्च आयुक्त पदाची निर्मिती. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती, याच्या पूर्वीचाही प्रश्न आपण बघितलेला आहे की हाय कमिशनर म्हणजेच काय, उच्च आयुक्त हे पद कधी आलेलं आहे? 1919च्या कायद्याने आलेलं आहे. कधीच्या? 1919च्या कायद्याने हे पद आलेलं आहे. आणि म्हणून काय होईल या ठिकाणी क विधान बरोबर असेल का? तर नाही, कारण आपण 1935च्या कायद्या संदर्भात बरोबर विधाने पाहत आहोत आणि म्हणून काय होईल या ठिकाणी क विधान हे काय असेल, चूक असेल. ड विधान काय आहे बरं, दुहेरी शासन व्यवस्थेपेक्षा वाईट कायदा असे वर्णन राजगोपालचारी यांनी केले. आता आपल्याला हे बघा, 1935च्या कायद्याच्या संदर्भात अनेकांनी विधाने केली, ती सगळीच विधानं पाठ करणं शक्य आहे का? तर नाही. मग अशा वेळेस काय करायचं, हे विधान तर आपल्याला माहित नाही, परंतु आपल्याला वरील जी माहिती आहे, थोडीफार जुजबी माहिती आहे, त्याच्या आधारे हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येतो का ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण बघूया की अ आणि ब हे दोन्हीही विधाने काय आहेत, योग्य आहेत, परंतु क विधान काय आहे, चूक आहे आणि ड विधानाबद्दल आपल्याला अजून तशी खात्री नाही. तर आता आपण पर्यायांकडे येऊया. पर्याय क्रमांक 1 मध्ये बघा, अ ब क विधाने बरोबर आहेत. या ठिकाणी क विधान काय आहे, चूक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 काय होईल, चूक असेल का, कारण या ठिकाणी क विधान आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 मध्ये बघूया आपण, या ठिकाणी क विधान असल्यामुळं हा पण पर्याय काय होईल, चूक होईल. त्याच्यानंतर आपण पर्याय क्रमांक 3 कडे जाऊया. या ठिकाणी पण बघा क विधान असल्यामुळं पर्याय क्रमांक 3 पण काय होईल, चूक होईल. आणि अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचे 3 पर्याय काय झालेले आहेत, एलिमिनेट झालेले आहेत. आणि शेवटी कोणता पर्याय शिल्लक आहे, पर्याय क्रमांक 4, अ ब क, अ ब ड. मग काय होतं, अ ब ड ही विधाने काय आहेत, बरोबर आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 4. म्हणजेच काय, तर विधान ड हेही काय आहे, बरोबर होत आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 काय आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. आता पुढचा प्रश्न असा आहे की 1920 मध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर, काय, प्रथम हाय कमिशनर म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक करण्यात आली. आताच आपण बघितलेलं आहे की हाय कमिशनरचं पद म्हणजे काय, उच्च आयुक्ताचं पद कधी आलेलं आहे, 1919च्या कायद्याने. कधी आलेलं आहे, 1919च्या कायद्याने. आता 1919च्या कायद्याच्या संदर्भात काय विचार आहे की हे पद 1919च्या कायद्याने निर्माण केले आणि 1920 साली एका व्यक्तीची, जे खाली 4 नावे आपल्याला दिलेली आहेत, या 4 नावांपैकी एक व्यक्तीची प्रथम हाय कमिशनर म्हणून काय केलेले आहे, नियुक्ती केलेली आहे. तर आता या प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला याचं उत्तर शोधायचं झालं तर याच्यासाठी आपल्याला एलिमिनेशन टेक्निक्स असतील किंवा आपला जो काय अभ्यास आहे याच्याशी कंपॅरिझन करून अनालिटिकल टेक्निक्सचा यूज करून आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढणं अपेक्षित आहे. तर आता बघा पर्याय क्रमांक 1 आपण बघूयात. या ठिकाणी काय आहे की एडविन मॉन्टेग्यू, पर्याय क्रमांक 1 मध्ये काय दिलेलं आहे की एडविन मॉन्टेग्यू. आता मॉन्टेग्यू हे या प्रश्नाचं उत्तर असेल का, तर नाही, कारण मॉन्टेग्यू आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1919चा कायदा कोणी बनवलेला आहे, मॉन्टेग्यू आणि चेम्सफर्ड यांनी बनवलेला आहे. कोणी, मॉन्टेग्यू आणि चेम्सफर्ड. आणि मॉन्टेग्यू कोण होते, तर मॉन्टेग्यू कोण होते, भारत मंत्री होते. कोण होते, भारत मंत्री होते. आणि त्याच्यामुळे काय, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर नसेल, कारण ऑलरेडी त्यांच्याकडे भारत मंत्री पदाचा पदभार आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 कडेही जाऊया आपण आणि पर्याय क्रमांक 3 कडे आपण पहिल्यांदा बघूया.
की पर्याय क्रमांक 3 काय? Sidney Rowlatt. आता सिडने रॉलेट यांचा संबंध कुठे येतो? 1917ला, की ज्यांनी काय बनवलेलं आहे? रॉलेट ऍक्ट बनवलेला आहे. आणि म्हणून हा पण पर्याय काय होईल? कॅन्सल होईल, कारण ऑलरेडी यांनी काय बनवलेलं? Sydney Rowlatt act. आणि आपल्या वाचनात तर असं नाहीये की सिडने रॉलेट यांची प्रथम हाय कमिशनर म्हणून नियुक्ती केलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 पण काय होईल या ठिकाणी? रिमूव्ह होईल. त्याच्यानंतर आपण पर्याय क्रमांक 4 कडे येऊया. मी म्हणलं होतं तुम्हाला की 1919 जो कायदा आहे तो कोणी बनवलेला आहे? मॉन्टेग्यू आणि चेम्सफर्ड यांनी. तर या ठिकाणी मॉन्टेग्यू हे भारत मंत्री होते, तर चेम्सफर्ड हे कोण होते? गव्हर्नर जनरल होते. कोण होते? Governor general. आणि त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 पण काय होईल? रिमूव्ह होईल. आणि या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 काय होतो? शिल्लक राहतो. कोण? Sir William Mayor. पहिले हाय कमिशनर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर सर विल्यम मेयर. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न असा आहे, पुन्हा एकदा 1919च्या कायद्यावर प्रश्न आलेला आहे. आता 1919चा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात लॉर्ड चेम्सफर्ड यांना पुढीलपैकी कोणी मदत केली? संयुक्त गट ब पूर्व परीक्षा 2019 ला हा प्रश्न आलेला आहे. आता मी काय म्हणलं तुम्हाला की वन लाईनर क्वेश्चन आहे आणि 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. मग या ठिकाणी स्ट्रॅटेजी काम करत असते का? तर हो, स्ट्रॅटेजी काम करत असते. फक्त परीक्षेला जात असताना आणि परीक्षेचे प्रश्न सोडवत असताना आपण शांत असणं अत्यंत आवश्यक आहे. शांतपणे प्रश्न वाचल्यानंतर त्या ठिकाणी आपले एलिमिनेशन टेक्निक्स काम करायला लागतात, त्या ठिकाणी आपला अभ्यास काम करायला लागतो. तो कसा, तर चला बघूयात. पर्याय क्रमांक 1. आता मला सांगा इथं काय विचारलेलं आहे? 1919चा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यासाठी कोणी मदत केली? आता पर्याय क्रमांक 1 जर आपण बघितला दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी हा पर्याय क्रमांक 1 बघितला तर आपल्याला असं दिसून येतं की 1917 साली दादाभाई नौरोजींचं निधन झालेलं आहे. काय झालेलं आहे? 1917 साली दादाभाई नौरोजी यांचं निधन झालेलं आहे. आणि दादाभाई नौरोजी यांचं निधन झालेलं असताना ते 1919चा कायदा कसा तयार करू शकतात? म्हणून काय या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 काय होतो? पूर्णपणे एलिमिनेट होतो. पर्याय क्रमांक 2 कडे जाऊया. नेताजी सुभाषचंद्र बोस हे तर पूर्णतः ब्रिटिश शासनाच्या विरोधात होते आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हेही काय होतं या ठिकाणी रिमूव्ह होऊन जातो. त्याच्यानंतर आपण बघूया पर्याय क्रमांक 3 चित्तरंजन दास. आता चित्तरंजन दास यांचा मूलतः 1919च्या कायद्याचा जो रूपरेखा आणि आढावा होता त्यालाच विरोध होता. चित्तरंजन दास हेही स्वतंत्र भारताचे समर्थक होते आणि ब्रिटिशांचे विरोधक होते. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 3 पण काय होतो या ठिकाणी रिमूव्ह होतो आणि शेवटी काय शिल्लक राहतं? भूपेंद्रनाथ बसू. आणि म्हणून काय होतं की या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 भूपेंद्रनाथ बसू. बघा किती सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व्ह केला. Common sense, just we have to use a common sense. Common sense आपल्याला यूज करायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? कंबाईन बी 2018चा प्रश्न आहे हा. आता 4 प्रश्न दिलेले आहेत बघा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कलकत्त्यात सुप्रीम कोर्ट सगळ्यात अगोदर आलं. आता सुप्रीम कोर्टाची निर्मिती का करण्यात आली असेल तर प्रशासनामध्ये रेग्युलेशनसाठी सुप्रीम कोर्टाची मर्यादा असते, म्हणजे जे काही कायदे बनवणं आणि त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी होते का नाही या सगळ्यांच्या संदर्भात वादविवाद ज्या ठिकाणी येतात ते कायद्याचं व्यवस्थित प्रिडिक्शन करणं, कायद्याचा व्यवस्थित अर्थ लावणारं न्यायालय आहे ते पहिल्यांदा राज्य स्थापन झाल्यानंतर अपेक्षित आहे. आणि म्हणून आपल्याला असं दिसून येतं की 1773चा जो रेग्युलेटिंग ऍक्ट आहे या रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार म्हणजे 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना झालेली आहे. अत्यंत साधा सिंपल प्रश्न आहे, त्याच्यामुळे पुढे जाण्याची अपेक्षा आवश्यकता नाही. तर चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे की ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? आता हाही साधा सिंपल प्रश्न आहे. कंबाईन प्रीला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1857चा उठाव झाला आणि या 1857च्या उठावाच्या नंतर म्हणजे 1857 पर्यंत कोणाचं राज्य होतं भारतावर? तर ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं. परंतु 1857च्या उठावानंतर म्हणजेच 1858 Government of India Act 1858 या ऍक्ट नुसार काय होतं, ब्रिटिश म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीकडची जी सत्ता आहे ती कोणाकडे जाते? ब्रिटिश साम्राज्यशाहीकडे जाते. आणि त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची काय होते, त्या ठिकाणी सत्ता काढून घेतली जाते आणि ब्रिटिश साम्राज्यशाही किंवा ब्रिटिश क्राऊन ती सत्ता आपल्या ताब्यात घेते. तर चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे 1858च्या भारत सरकार कायद्याचा परिणाम शोधा. काय विचारलंय? परिणाम.
आता परिणाम काय आहे ते बघूया आपण. पहिलं काय आहे, मुक्त व्यापार नाही. बघा, मी आत्ताच याच्यापूर्वीचा जो प्रश्न होता म्हणजे PYQs मुळे काय होतं की आपल्याला एका प्रश्नापासून दुसऱ्या प्रश्नाची लिंक लागत जाते आणि त्यांचा संबंध स्पष्ट होतो, त्याच्यासोबत आपल्या डोक्यामध्ये काही फॅक्च्युअल डाटा फिक्स होत असतो. या ठिकाणी बघा की कंपनीच्या राजवटीची इतिश्री झाली, म्हणजे इतिश्री म्हणजे काय, शेवट होणे, शेवट झाला. मी आताच म्हणलं होतं की ऍक्ट 1857, 1857 म्हणजे 1857च्या उठावापर्यंत कोणाची सत्ता होती, ईस्ट इंडिया कंपनीची. परंतु 1857चा उठाव झाल्यानंतर ही सत्ता कोणाकडे जाते, ब्रिटिश साम्राज्याकडे जाते. आणि इथं प्रश्न काय आहे की 1858च्या कायद्याने काय होतं, या ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता काय होते, इतिश्री होते, म्हणजे शेवट होतो आणि ती सत्ता कोणाकडे जाते, ब्रिटिश राजघराण्याकडे जाते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचा बघूया, खालीलपैकी कोणत्या काळात प्रांतिक स्वायत्तता कार्यरत होती? प्रश्न नीट वाचा, काय, खालीलपैकी कोणत्या काळात प्रांतिक स्वायत्तता कार्यरत होती? आता प्रांतिक स्वायत्तता म्हणले की आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे की प्रांतांना स्वातंत्र्य किंवा प्रांतिक स्वायत्तता कोणत्या कायद्याने निर्माण केलेली आहे, तर 1935च्या कायद्याने. कोणत्या, 1935च्या कायद्याने काय झालेलं आहे की प्रत्येक प्रांतांना स्वायत्तता देण्यात आलेली आहे. तर मग 1935 ला कायदा ज्या वर्षी तयार झाला त्याच वर्षी तर स्वायत्तता आपण देऊ शकत नाही. म्हणजे काय, ज्या ठिकाणी 1935 असेल ते पर्याय काय होतील, आपोआपच एलिमिनेट होतील. आता या ठिकाणी आपण बघू की 1935 ते 1939 म्हणजे काय होईल, इथं 1935 आहे म्हणजे हा पण पर्याय एलिमिनेट होईल. या ठिकाणी पण काय होईल, हा पर्याय एलिमिनेट होईल. आणि या ठिकाणी पण 1935 चा कायदा तयार झाला, 1939 उजाडेल का, तर नाही, त्यामुळे हा पण पर्याय एलिमिनेट होईल. आणि या ठिकाणी 1937 ते 1939 या कालावधीमध्ये प्रांतिक स्वायत्तता टिकून होते, या कालावधीसाठी प्रांतांना स्वायत्तता देण्यात आली होती. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 3. तर चला पुढचा प्रश्न बघूया. हिंदुस्थान सरकारच्या 1935च्या कायद्याची पार्श्वभूमी कोणत्या संघटनांनी तयार केली? बघा इथं पण पुन्हा प्रश्न कशावर आलाय की 1935च्या कायद्यावर आलेला आहे. आता या ठिकाणी काय आहे, प्रश्न नीट वाचायचा. या ठिकाणी काय आहे की कायद्याची पार्श्वभूमी, बघा कायद्याची पार्श्वभूमी म्हणजे कायदा तयार करण्यासाठी नेमकी कोणती पार्श्वभूमी तयार झाली.
कोणत्या घटनांची पार्श्वभूमी तयार झाली हे या ठिकाणी विचारलेलं आहे. किंवा हा 1935चा कायदा कोणत्या घटनांनी तयार झाला असं नाही, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी विचारलेली आहे. तर आता पार्श्वभूमी आपण बघूया की मुडीमन समिती आणि तिचा अहवाल, याच्यामुळे हे आहे का आन्सर. थोडक्यात आपण असं कन्सिडर करू की आपल्याला हे माहित नाही मुडीमन सायमन नाही, पण आपल्याला हे माहिती आहे की नेहरू रिपोर्ट कधीचा आहे, 1928चा आहे आणि बॅरिस्टर जिन्ना हे पण त्याच दरम्यानचे 14 मुद्दे आहेत. मग आपल्याला असं दिसून येतं की क आणि ड हे बरोबर आहे. असा एखादा पर्याय बघा की ज्या ठिकाणी क आणि ड असेल. तर आता इथं बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 मध्ये क आहे परंतु ड नाहीये. या ठिकाणी क आणि ड आहे. ओके, म्हणजे थोड्या वेळ आपण हा एक कन्सिडर करूया. या ठिकाणी पण काय आहे, ड आहे परंतु क नाही, आणि या ठिकाणी क आणि ड आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 4 शिल्लक राहतात. आता या 2 आणि 4 मध्ये पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की एलिमिनेशन टेक्निक असेल किंवा जो काही बॅक माइंडला जो काही डाटा असेल आपल्याकडे त्याचा उपयोग करायचा आहे. तर या ठिकाणी बघा की मुडीमन समिती आणि तिचा अहवाल आणि सायमन कमिशन. आता बघा मुडीमन समिती कधीची आहे, 1924 ची. कधीची आहे, 1924 ची. आणि या मुडीमन समितीचा अहवाल काय आहे, मुडीमन काय सांगतात की 1919चा जो कायदा होता ह्या 1919च्या कायद्याच्या अंमलबजावणी योग्य पद्धतीने होते का नाही, त्याचं काम कोणत्या पद्धतीने चाललेलं आहे हे डिसाईड करण्यासाठी, हे ठरवण्यासाठी 1924 ला मुडीमन समिती नेमण्यात आली होती. आणि त्याच्यामुळं याचा अहवाल 1924 ला आल्यानंतर जो काही 1935चा कायदा तयार होणार होता आणि याच्या काही ज्या तरतुदी आहेत, शिफारशी तयार होणार होत्या, याच्यावर या मुडीमन समितीचा प्रभाव दिसून येत होता आणि म्हणून विधान अ पण योग्य आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सायमन कमिशन 1928च्या दरम्यान सायमन कमिशन ज्यावेळेस भारतामध्ये आलं त्या सायमन कमिशन मध्ये एकही भारतीयाला प्रतिनिधित्व देण्यात न आल्यामुळं भारतामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता आणि म्हणूनच त्याचे रिफ्लेक्शन्स आपल्याला 1935च्या कायद्यामध्ये दिसून येतात आणि म्हणून विधान ब पण काय आहे, बरोबर आहे. म्हणजे अ ब क ड हे चारही विधान या ठिकाणी बरोबर आहेत, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 काय आहे, बरोबर आहे. तर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे की मुडीमन समिती का नेमण्यात आली होती? बघा आताच आपण पाठीमागे बघितलंय मुडीमन समिती का नेमण्यात आली होती. आता या ठिकाणी मुडीमन समिती कधीची आहे, 1924 ची आहे आणि का नेमण्यात आलेली आहे तर 1919च्या कायद्याची चौकशी करण्यासाठी. या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 1. आणि चौकशी करण्यासाठी महत्वाचं काय, कायद्याची चौकशी केली, मग चौकशीमध्ये काय त्यांना दिसून आलं की द्विदल राज्य पद्धतीच्या काही शिफारशी त्यांनी 1924च्या काय अहवालामध्ये केलेल्या आहेत. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न आहे की कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आला आहे? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1909च्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त किंवा स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण कायद्याच्या संदर्भात जे काही प्रश्न आले होते ते प्रश्न आपण या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. होप की आपल्याला या सगळ्या प्रश्नांचं जे अनालिसिस केलेलं आहे ते आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयोगी पडेल. धन्यवाद.